हाय, नमस्कार. माझं नाव
चद्दर चद्दर नीचे बिछा हुआ है.
तर बघा, मी आज जावं मला सी टी स्कॅन करायचा आहे.
हाँ, ऐसा बिछा हुआ है नीचे, वो घर उठा के लेके चले.
खूप मी आता सध्या ॲडमिट आहे सायन हॉस्पिटलला.
ये कलर का है ना, ये कलर का
तर कालपासून आता ॲडमिट केलेलं आहे. काल मी सहज आले होते, म्हणलं औषधं गोळ्या घ्यावं, डॉक्टरांनी डोकं पण दाखव.
सब बिछा है नीचे. ये खिड़की है ना, ये खिड़की के पास नीचे जमीन में बिछा है.
पण त्या दिवशी मला उलटी वगैरे उलटी असे झाल्यासारखी झाली आणि जुलाब पण झाले ना, त्यामुळे डॉक्टरांनी विचारलं. तर मग मला म्हणलं म्हटलं इमर्जन्सीमध्ये जा. तर इमर्जन्सीमध्ये मी गेले तर सी टी स्कॅन करायला सांगितलं होतं. तर सी टी स्कॅनची ना मशीन खराब आहे भावांनो बहिणींनो, कालपासूनच बंद आहे. काल पैसे भरायला नव्हते म्हणून थांबले. मुलगा आणि मुलगी असतोपर्यंत कामावर सुटले, त्यांना फोन केला की या पैसे पैसे माझ्या घरी होते, मी कशाला घेऊन आले. मी म्हणलं मला म्हणजे मी नॉर्मलमध्ये आले होते. तर मग मग मी मला मॅडमनी सांगितलं तुम्ही अर्जंटमध्ये तुम्ही नॉ त्याला काय म्हणतात, काही येत पण नाही लक्षात बघा माझ्या पटकन.
चद्दर चद्दर नीचे बिछा है. जमीन में है.
एमर्जन्सीमध्ये तुम्ही जा म्हटले, नाही तर मी तुम्हाला लिहून दिलं तर मग तुम्हाला तारीख देतील आणि वेळ लागेल म्हणले. आज मी चार पाच दिवस झालं मला खूप वेळ झालेला आहे, कारण डायबिटीज आहे मला. एखाद्या वेळेस डोक्याला मार वगैरे लागलेला असेल तर ते जखमा बरं पण होत नाही आणि शुद्ध म्हणजे टेन्शन असतं ना डायबिटीजवाल्यांचं. तर मग मग रात्री आम्ही प्रोसिजर करायलाच आम्हाला रात्रीच्या अकरा वाजले. काल दिवसभर पण प्रोसिजर कर, रात्र पण अकरा वाजले, कंप्लीट कर, हे कर, ते कर, ह्याचा नंबर दे, ते दे. मग आता तिथे पण मग परत तिथे पण गुन्हा दाखल, म्हणजे गुन्हा नाही दाखल झाला, केस दाखल केली. तर आता बघा कधी जोपर्यंत सी टी स्कॅन होत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. तर मी घाटकोपर राहते आणि तर शाईन आहे, साईन हॉस्पिटल आहे. म्हणजे घाटकोपर ते साईन, मग घाटकोपरला पण आहे आपली कंप्लेंट, साईनला पण आहे. आता सी टी स्कॅन झाल्याशिवाय आता काहीच माहीत करणार की ते लागलं आहे का नाही लागलं, का वरचीच वरच्यावरच लागलं आहे, आतून काही मार लागला आहे, ते काहीच कळणार नाही. कारण डोकं तर दुखतंयच माझं अजून चार पाच दिवस झालं. आणि मग आता रात्री बघा, क रात्री मग डॉक्टर म्हटले, मग मी पैसे भरले बाराशे रुपये आणि मशीन तर बंद झाली. मग डॉक्टर म्हणले आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही. मग ते ॲडमिट पण करून मग म्हणले मग थांब जाऊन पण देत नाही, थांबून पण थांबायचं पण काय का थांबायचं तरी कसं. मग त्यांनी मग मला ॲडमिट करून घेतलं. पण अजून रिपोर्ट नाही आले म्हणून सुई पण नाही लावली. आता सुई कधी लावतात रिपोर्ट यायच्या टायमाला. पण सकाळी रक्त काढून घेतलेलं आहे. तीन चार असे परत दोन चार टेस्ट, चार टेस्ट असतात कसल्या तर त्या टेस्ट करायच्या. तर किडनी वगैरे काय असते ते ते टेस्ट करायचे सकाळी रक्त काढून घेतलेलं आहे. आता सी टी स्कॅन करतील त्यावेळेस तिथून रिपोर्ट येतील, तिथून माझं ट्रीटमेंट चालू होणार आहे. तर भावांनो बहिणींनो, व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. तर डॉक्टर रात्री म्हणले डॉक्टरांना ॲडमिट पण करून घेत नाहीत आणि मला जाऊन पण देत नाही. डॉक्टर म्हणले जायचं आहे तर जा, पण आम्ही सही करून जा की आम्ही जबाबदार नाही. मग आता जबाबदारी कोण घेणार आपली? घरी जाऊन काय करणार आपण? काहीच करू शकत नाही. परत मग आपण सही दिल्याच्यानंतर मग मला कुठंच म्युन्सिपाल्टीमध्ये कुठंच मला मग परत भेटणार नाही. मग म्हणलं मला ॲडमिट पण नाही करणार तुम्ही, घरी पण जाऊन देत नाही, मग मी करणार काय? मग त्यांनी टेम्पररी ॲडमिट केलं, पण ते म्हणले आम्ही जोवर रिपोर्ट येत नाही तोवर काहीच करू शकत नाही. त्यात मशीन बंद आहे. डॉक्टर म्हणले काय जागाच नाही ते बसायला, म्हणजे असं कॉट रिकामे नाहीत, पूर्ण भरलेलं आहे वॉर्ड. तर डॉक्टर म्हणजे तुम्हाला असं जमिनीवरच राहावं लागेल. म्हणलं जमिनीवर राहिलं म्हणजे तुम्ही मला घाबरवताय का समजून सांगताय? डॉक्टर म्हणले तसं काही नाही, तर सांगतो खॉट वगैरे नाही तर खूप पेशंट आहेत. तर म्हणलं चला इलाज करणं महत्त्वाचं आहे. जमिनीवर केला आणि खॉटवर केला तर कुठेतरी इलाज करणं खूप महत्त्वाचं आहे. जर चला आपला इलाज बघू आता काही रिपोर्ट येते. मी तर म्हणते की नॉर्मल रिपोर्ट यावेत, कारण त्रास आपल्यालाच आहे. जर रिपोर्ट कसे येतात कसे नाही, रिपोर्टवर आता पुढची ट्रीटमेंट आहे. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढा होतो तेवढा व्हिडिओ शेअर करा.